बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, देव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना. धमन्यातल्या रुधिरासया खलभेदण्याची आस दे, सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
ब्रेड ऑफ लाईफ बोल फाउंडेशन या सामाजिक प्रतिष्ठानतर्फे दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी विळदघाट परिसरातील मातोश्री वृद्धाश्रमास एक भावस्पर्शी भेट आयोजित केलेले होते. बोल फाउंडेशनचे चेअरमन जोसेफ पाटोळे यांनी वृद्धाश्रमातील सुमारे 30 वृद्ध स्त्री व पुरुषांची भावनिक ओळख करून घेतली. बोल फाउंडेशनच्या प्रतिष्ठानतर्फे उपस्थित स्वयंसेवकांनी "तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे" या चेतना व ऊर्जा निर्माण करणाऱ्या प्रार्थनेद्वारे उपस्थित वृद्धांचं मनोबल वाढवून त्यांना एका आनंदमय वातावरणात घेऊन गेले. "हरवले आभाळ ज्यांचे हो त्यांचा सोबती" या ओळीद्वारे पुन्हा एकदा एका नवीन स्फूर्तिजनक जीवन जगण्याचं धैर्य बोल फाउंडेशनच्या सचिव शोभा पाटोळे यांनी भावपूर्ण गीताद्वारे स्वयंसेविकांच्या साथीनं सादर केलं. तसेच प्रेमस्वरूप आई या सादर केलेल्या गीताद्वारे वृद्ध स्त्री व पुरुषांचे डोळे पाणावले. या प्रसंगी वृद्ध स्त्री व पुरुष यांनी आपल्या वैयक्तिक भावना थोडक्यात व्यक्त केल्या.
तुमचा कार्यक्रम आज आम्हाला खूप आवडला. आईच्याबद्दल सांगितल्यामुळं आठवण बी आली, डोळ्यात पाणी आलं. परंतु हे प्रभूजवळ खरंच तुम्ही आम्हाला जागृत केलं, याच्याबद्दल धन्यवाद.
आईची महत्ता गायली त्यावेळी खरोखर आईची आठवण आली. परमेश्वराला प्रत्येक घरात जाता येत नाही म्हणून त्यांनी आईची निर्मिती केली आणि त्याची पुरेपूर आठवण तुम्ही आणून दिली, त्याबद्दल धन्यवाद.
त्याच्यामुळं मला जरा रडू येत आहे, तरीसुद्धा मी आनंद आहे. आणि हे माणसं दरवर्षी येतात, तिथं खाऊ वगैरे घेऊन जातात.
प्रतिष्ठानच्या सभासदांनी फळांचं वाटप केलं. मातोश्री वृद्धाश्रमाचे व्यवस्थापक श्री दिलीपजी चोरडिया यांनी बोल फाउंडेशन दरवर्षी मातोश्री वृद्धाश्रमाला भेट देऊन एक आगळे वेगळं नातं जोडल्याचं मत व्यक्त केलं.
तुकाराम महाराजांचा अभंग आहे, जे जे काही रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले.
ह्या उक्तीप्रमाणे बोल फाउंडेशनचं कार्य आज चालू आहे. मग तो जागतिक रुग्ण दिवस असो, नाताळ असो, जैन धर्माचा सण असो, जेवढे काही धर्म आहेत त्या सगळ्या धर्माचे तिथं जाऊन त्यांना भेट देऊन आणि खाऊचं वाटप हे करत असतात. वंचित, निराधार, झोपडपट्टी जी काही ठिकाणं आहेत वंचित की ज्यांच्यापर्यंत गोडवा पोचत नाही, अशा ठिकाणी हे गोडवा देण्याचं, त्यांना समाधान, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवण्याचं काम बोल फाउंडेशनच्या माध्यमातून पाटोळे सर आणि त्यांची फॅमिली जी आहे पूर्ण टीम करत आहे. त्यांना धन्यवाद देतो आणि पुढच्या कार्यासाठी हार्दिक शुभेच्छा.
बोल फाउंडेशनच्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष जोसेफ पाटोळे यांनी मातोश्री वृद्धाश्रम भेटीबद्दल थोडक्यात मनोगत व्यक्त केलं.
नमस्कार, मी ब्रेड ऑफ लाईफ बोल फाउंडेशन म्हणजे जीवनाची भाकर या प्रतिष्ठानाचा संस्थापक आहे आणि ही संस्था आम्ही भिंगार या ठिकाणी त्याचं केंद्रबिंदू आहे. परंतु सेवेला मर्यादा नाही. प्रतिष्ठानाची सेवा दीनदुबळ्यांपर्यंत पोचावी, गरिबापर्यंत पोचावी, जे निराधार आहेत, जे वंचित आहेत, जे अत्यंत कठीण अशा परिस्थितीतून जात आहेत त्यांच्यापर्यंत ब्रेड ऑफ लाईफ या प्रतिष्ठानातर्फे आम्ही त्यांच्यापर्यंत जाऊन पोहोचण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांना ज्या काही गरजा आहेत त्या गरजा पुरवण्याचा सुद्धा आम्ही एक प्रयत्न करीत असतो. विशेषतः आज आम्ही मातोश्री या वृद्धाश्रमाला भेट दिलेली आहे. दरवर्षी आम्ही मातोश्री वृद्धाश्रमाला भेट देत असतो आमच्या ब्रेड ऑफ लाईफ बोल फाउंडेशन प्रार्थनेच्या गटाद्वारे. आणि हा गट हा दवाखान्यामध्ये जातो, वृद्धाश्रमात जातो, बंदिस्तानपर्यंत आम्ही पोहोचतो. विसापूर या ठिकाणी जे काही बंदिस्त आहेत, ज्याला आपण सर्वसामान्य भाषेमध्ये कैदी म्हणतो, त्यांचे सुद्धा प्रबोधन करण्याचा आम्ही प्रयत्न करतो, त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचतो. आज आम्हाला खूप बरं वाटतंय की आज जवळजवळ 30 वृद्ध पुरुष आणि स्त्री या ठिकाणी आम्ही संवादाद्वारे त्यांच्याजवळ गेलेलो आहोत, त्यांच्याशी हितगुज केलेला आहे, त्यांच्या वेदनेमध्ये आम्ही सहभागी होण्याचा प्रयत्न केला, त्यांची वैयक्तिक चौकशी केली आणि आज आम्ही ब्रेड ऑफ लाईफ फाउंडेशनतर्फे, प्रतिष्ठानातर्फे त्यांना फळे आणि बिस्किट हे त्यांना खाण्यासाठी भेट म्हणून आज आम्ही सर्वजण त्या ठिकाणी आलेलो आहोत त्यांना देण्यासाठी. या आजच्या कार्यक्रमाला आम्ही खूप महत्त्व देतो, कारण वृद्धापकाळ हा सर्वांसाठी असतो, परंतु समाजाने आणि समाजातील मुला मुलींनी हे विसरता कामा नये की आश्रमात ठेवण्याऐवजी आपण जोपर्यंत मुले मुली हयातीत आहे त्यांनी आपल्या आईवडिलांना, आपल्या आजी आजोबांना आपल्या कुटुंबात ठेवावं, आपल्या परिवारात ठेवावं आणि आपलं जे प्रेम आहे ते प्रेम द्यावं. त्यांना अपेक्षा वृद्धापकाळामध्ये कसल्याही दागिन्याची नसते, कपड्यांची नसते, अन्नाची नसते, तर त्यांना प्रेमाची गरज असते. आणि हाच एक शेवटचा एक छोटासा संदेश आहे ब्रेड ऑफ लाईफ बोल फाउंडेशनतर्फे की सर्व समाजातील, सर्व कुटुंबातील वृद्धांना आपण आपल्या जवळ ठेवा आणि त्यांना प्रेम द्या, फक्त फक्त प्रेम द्या. एवढं बोलून या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, धन्यवाद.
या भेटीप्रसंगी कुमारी अल्फोन्सा मर्यादास, व्हायलेट पीटर, राणी भोसले, सौ जयशिला मेंडोसा, सुशीला अंतोड पाटोळे, नितीन पाटोळे यांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला होता. फाउंडेशनचे चेअरमन जोसेफ पाटोळे यांनी मातोश्री वृद्धाश्रमातील व्यवस्थापक श्री दिलीपजी चोरडिया यांचं मनपूर्वक आभार मानले.
सर्वांना विसरू शकतो, परंतु आपल्या आईला विसरू शकत नाही. काहींची आई आहे, काहींची आई देवाघरी गेलेली आहे. त्या आईचं आपण या गीताद्वारे स्मरण करण्याचा मी प्रयत्न करत आहे.
आई वात्सल्य सिंधू आई, बोलावू तुझ आता, मी कोणत्या उपायी, आ प्रेम स्वरूप आई, नाही जगात झाली आबाळ या जीवाची, नाही जगात झाली आबाळ या जीवाची, तुझी उणीव चित्ती आई तरीही ज्याची, चित्ती तुझी स्मरेना काही स्वरूप रेखा, आई हवी म्हणोनी सोडीन जीव हे का, प्रेम स्वरूप आई, ही भूक पोरक्याची होईल शांत आई, पाहुनिया दुजांचे वात्सल्य लोचनांनी, वाटे इथून जावे तुझ्या पुढे निजावे, नेत्री तुझ्या हसावे चित्ती तुझ्या ठसावे. प्रेम स्वरूप आई, वक्षी तुझ्या परी हे केव्हा स्थिरेल डोके, वक्षी तुझ्या परी हे केव्हा स्थिरेल डोके. घेईन शांत वाया रुस्पंद मंद झोके. घे जन्म तू फिरुनी येईन मी पोटी, खोटी ठरवून देवा ही आस मोठी. प्रेम स्वरूप आई, वात्सल्य सिंधू आई, बोलाव तुझ आता मी कोणत्या उपायी आई.